चला आता आहे ना गंगारामला फोन तरी लावते. हॅलो, हां गंगाराम, हां शांताबाई बोलते. काय झालं, काल खूप गर्दी होती ना, जेवढे फोटो होते ना मुलींचे तेवढ्या पूर्ण गेल्या. आता मला अजून 5-6 फोटो पाठव ना. हो हो, तुझं काय चाललं, कुठपर्यंत आलं? बापरे, 12 जमावले. हां नाही, काल माझे झाले 5-6. आज थोडी शांतता आहे पण. हां बघू आता, आत्ताशे 11-12 वाजले, दिवसभर काय होतं ते सांगते. हो हो, 5-6 पाठव हं. छान छान पाठव, थोड्या अशा मीडियम 25, 20, 18 या वयात. चालेल चालेल, ठेव मग. हां हां ठेव.
अरे मी का ते पिण्या, अरे किती लांब जायचं अजूक?
हं? आता थोडं राहिलं आता आहे ना, आपण या घरी गेलो का इकडे विचारून पाहू कुठं राहते ती बाई.
हा. हा. पण तुला माहिती आहे, तुला कोणा देईल हा पत्ता?
मला आहे ना त्या ज्ञानेश्वरना देईल आपल्या तिडल्या.
हा का? बरं चल मग आता, लय बा लाग हात पाय दुखू राहिले रे.
हात पाय म्हणजे आपण बांधा बांधा आलो ना, तर आता तिकडे जाऊ, त्यांच्या त्या घरावाल्याला विचारू पत्ता नीट, मग ते सांगतील, आपण तिकडे जाऊ.
हा ना. हा. हा. हा ना. बर बर.
जमा ना?
हा जाऊ चल.
चला मग टपाटप.
बाई एक तर पाऊस फुटला वरून, हे सरपण पहिले झाकायला लागन. आता रचून देते, हे घरी जाते, कागद घेऊन येते आणि झाकून ठेवते. पावसाळ्याचं आहे ना, ओलं झालं ना परत चुलीला पेटत नाही लवकर. लय ताण राहतो बाई याचा, काटे घुसला हातात.
ओ बाई,
काय हो?
तुम्ही इडल्याच आहे का?
हा इडलीच आहे ना.
आम्हाला एक विचारायचं होतं तुम्हाला.
काय भाऊ?
ते शांताबाई वाटला कुठं राहते?
ते काय ते पुढचं घर त्यांचंच आहे ना.
कोणतं कोणतं?
ते ढवळ्या कलरचं घर आहे का?
हा हा हा, त्यांच्याच आहे का?
ते त्यांचंच आहे ना. हां हां, लिंबाच्या पुढचं.
ते दिसत ते. हा ते का, हाय हाय हो.
हा?
बरोबर आलं बरं का आपण.
हा ना, पत्ता बरोबर सापडला आपल्या.
हा हा, लय जवळ आलं ते का.
काय भाऊ तुम्ही कुठून आले?
हा? आम्ही कोपरगाववरून.
कोपरगाववरून?
हा.
भया लयच लांबून आले तुम्ही.
आम्हाला आता आम्हाला पत्ता लागला, पोर आहे म्हणे चला दादा, मग आलो शोधित शोधित.
हां हां का?
हा.
जा तिथं लिंबाखाली बसेल असेल ती.
पण करते ना त्या बाई काम?
अहो भाऊ तुम्ही काय विचारित आहे, लय लांबून लांबून लोक येते.
म्हणजे असे संबंध जुळले का त्यांच्याकडून?
मग बाईने लय जाण्याचं भलं केलंय.
हा ना.
मग
बरं झालं भाऊ, आमचं जर आमचं कोणाच तरी बरं झालं ना तर बरं होईल बा.
म्हणून तिच्या का गर्दी ना हो.
बाईच्या हाताला लय यश आहे.
बरं बरं येऊ का ताई मग आता आम्ही? हा?
हा
ए पिण्या चल.
चला चला.
हा चल.
बाई हे पण जमाजमीच करायला आले का काय मग? हा पोरे चांगलं होतं, जमलं तर भारीच आहे.
चला, पाऊस फुटलाय एक तर सरपंच पडले, कागद आणायला जायला लागेल घरी. दिलं आता एवढं ठेवून कागद घेऊन येते आणि झाकून ठेवते.
बाई आज तर काही बराच वेळ झाला पण काहीच दिसेना कोणी. फार कंटाळा आला बाई, बोर झाले एकदम. ऊन बी इतकं झालंय, घरी जाऊन झोपून घ्यावा काय माहिती.
हो शांताबाई वाटला कुठं राहते?
मीच वाट लावी शांताबाई.
तुम्ही स्वतः आहे का?
हा.
ए, पिण्याबरोबर आलो पाय.
आलो ना?
याच आहे पाय.
हा बरोबर.
तुम्ही कोण?
मी बाबूराव आहे ना.
हा हा.
कोपरगावरून आलोय.
काय काम आहे?
तुम्ही ते करताय ना जुळाजुळीचे काम?
हो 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 हो, मीच आहे मीच आहे.
तुम्हीच आहे का? मग शांताबाई वाट लावे.
हो हो. मग तुम्ही
बरोबर आहे, मग आलो बर का नेमकं आपण.
बरोबर आहे.
हा
जमवायला आले का?
हा.
हा
बसा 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 बसा.
बस का?
हा बसा.
बसा.
आम्ही ना विचारित विचारित आलो आहो.
हा का?
पहिलाच टाईम आमचा.
हा हा.
पोराने आणलं म्हण मला, म्हण दादा चला चला, त्याला कोणा निरोप दिला, तुमचं नाव गाजले वाटतं.
अहो माझ्या संस्थेचं नाव लय मोठं आहे.
हा ना?
हो हो, पार पेपरला म्हणू नको, पार सगळीकडे बॅनर लागेल माई.
हा हा. नाही आता परत मी पेपर वाचतच होतो, पण काय झालं आता एवढ्या पादरी जाऊ पेपर वाचायची बंद करून टाकली.
हा. हा का?
का हे डोळ्याला दिसायला थोडंसं हे झालं ना असं.
हा हा सर बोला काय म्हणते?
मॅडम माझा एक जोडीदार आहे चिखलीचा,
हा हा
तो सुद्धा तुमच्याकडे येऊन गेलाय.
हा का?
हा तो मला म्हणत तिथं जा म्हण त्या मॅडम का गुण भरपूर आहे म्हण.
हा हा हा, म्हणजे जमून देते बा मॅडम असं.
हो हो.
काय नाव म्हणले तुमच्या मित्राचं?
तो शरद वायचळे.
शरद वायचळे.
हा
हा बरोबर बरोबर. ते तुमच्या जोडीदाराच्या गावाचं नाव काय म्हणले?
चिखली.
हा बरोबर बरोबर, चिखलीचा ना तो शरद ना?
हा शरद शरद.
हा हा, आला होता ना तो मागं भेटायला, त्याच्या पोरांना घेऊन आला होता.
हा ना. हा त्याला दोन पोर आहे.
दोन पोरं, एक मुलगा एक मुलगी.
बरोबर.
हा एकदम सुखात परपंच चालू आहे.
हा हो लई टकाटक झालं त्याच.
पाहिलं ना, म्हणजे आपलं नावच तेवढं मोठं आहे.
नाही नाही
तुम्हाला सांगते आत्तापर्यंत आहे ना मी इतके लग्न जमावले ना, एक सुद्धा अजून मोडेल नाही आहे.
हा मग
सगळ्यांचे प्रपंच एकदम व्यवस्थित चालू आहे,
म्हणजे तुम्ही जे काम केले ते चांगलेच केले, फेल गेले नाही.
चांगलेच केले, एकही फेल नाही जाईल.
नाही मस्त काम केलं.
त्याच्यामुळं महासंस्थेचं एवढं मोठं नाव आहे ना, तुम्हाला काय सांगू, अख्ख्या पंचक्रोशीमध्ये नाव गाजते.
हा हा
हा हो हो, मीच जमेल होतं.
मग तुम्हीच जमवलं का त्याचं? चांगलं आहे मग, व्यवसाय चांगला आहे बाईचा.
हा
हा मग बर का मॅडम, तुम्हाला सांगतो त्याला 50 एकर जमीन होती, तरी त्याला कोणी पोर देत नव्हतं.
हा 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 बरोबर.
वानिकिनीचा एकटाच मुलगा ना हो.
बरोबर.
पण त्याला आहे ना तुम्ही मॅडम लय भारी गुण दिला हो.
हां, या बा, त्यांनी मला सगळं सांगेले. म्हणे मॅडम माझ्याकडं 50 एकर जमीन आहे, मोठा बंगला आहे, खूप इस्टेट आहे त्याच्याकडं. आणि ना त्यांनी मला फी पण दिली बरं का चांगली.
हो ना.
हो हो, फी दिली, पण त्याचं कल्याणच करून दिलं आपण.
हो खरंच झालं कल्याण झालं.
ए बाईच्या हाताला गुण आहे.
हां हां
गुण आहे.
जाऊ दे, आपल्याला सुद्धा बाई गुण देईल.
हो
हां हां.
का हो, बरं आहे की नाही?
दिल ना मग.
हो नक्की नक्की. सांगा बरं आता तुमची समस्या सांगा.
हां बरं मी काय म्हणतो मॅडम, बरं दाखवा ना पुरी.
हां
हा बोला ना लवकर.
बोलवा.
हा
बोलवा म्हणजे काय इथं नाही मुली, तुम्हाला फक्त फोटो दाखवणार मी आधी.
मग म्हणजे फोटो दाखवणार का?
हा, फोटो जो पास करील ना मग त्या मुलीला मी बरोबर लग्नाच्या दिवशी बोलून घेते.
हा मग तोपर्यंत आम्ही फोटो पास करायचं का?
हा मग
मग तोपर्यंत तुम्ही आम्हाची जुळवजाळव करून घ्या का सगळं?
सगळं ओके झालं का मग डायरेक्ट उभं राहायचं.
हा हा का?
हां हां हो दाखवते, थोडा दमदारा 2 मिनटं.
मॅडम फोटो तरी दाखवा मग.
हां या बघा, ही मुलगी आहे.
हो ही मुलगी आहे, पण ही मुलगी मस्त चांगली दिसायला, पण ती डोळ्यात थोडी अशी कानी हो.
हां कशी वाटली सांगा बरं. हां नाही हो, ती हे पोज आहे, ती पोजचा फोटो आहे.
हाय हाय. नाही
नाही नाही, नका नका, ही नका,
हा नको
नाही ये नका.
ही नका, दुसरं दाखवा.
का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हां ही कशी वाटली पहा बरं. हां
नाही, नाक नकटे तिचं नका.
थांबा. हा लईच न पुरी हो.
हा लई नपरी.
बरं बरं बरं, ही सांगा बरं कशी.
हो मॅडम आता काय सांगायचंय, पण ही ना लईच काळी हो.
हां हां हां
ही फोटो ते ना गोरी दिसती, हिच्यावरती फ्लॅश मारेली काळी
हां. नाही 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 नाही, आमच्याकडं फिल्टर फोटो नाही येत, ओरिजिनल कॉपी येते आमच्याकडं.
नाही.
ओ मॅडम, तिच्या आजा बरं द्या, तिचे दात पा तुम्ही, पा पुढे पा.
हा मग थोडे असले ना काय झालं?
नाही, वाटाच्या बाहेर निघाले डायरेक्ट.
हां वाटा नाही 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 नाही, ती पोज आहे तिची, पोज आहे तिची.
असं काही नका दाखवू ना. नाही नाही नाही, नका नका, दुसरे दाखवा.
हां बरं बरं.
दाखवा दुसरी.
हां ही पहा बरं कशी वाटली, ही पहा कशी वाटली.
हो मॅडम
11 बोटी ती, नको नको नको.
अहो 11 बोटी मग.
तेव्हा खाली पाहायला पा तुम्ही, 11 बोट आहे.
अहो कुठं, अहो पायाचे बोट दिसून नाही राहिले तुम्हाला, कसं काय कळायला 11 आहे?
नाही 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 नाही, एका एका मोजा ना तुम्ही, असं काय करते मग, असं काय करता तुम्ही मग?
बरं थांबा, आता ही आहे ना, ही शेवटची राहिली. हा ही पहा बरं कशी वाटती.
हो नाही बा
ए पोर नाही बरोबर तुमच्याकडे.
हा
एवढे खास नाही.
नाही नाही नाही
नाही का?
नाही हो
नाही, काय
म्हणजे यातली एकही पसंत नाही का?
नाही नाही मॅडम
नाही नाही, याच्यातले नाही.
हा
आमच्या आहे ना लय मोठं घराणं आहे, आमच्या घराण्याला शोभली पाहिजे अशी तर दाखवा.
हा हा बरं बरं. ए बा आता ही आहे ना तुमच्या घराण्याला शोभल अशीच आहे एकदम. हां बरं आता ही पहा बरं, नीट पहा. हां
हो
इकडे दाखवा ना.
तुम्ही थांबा हो ग
थांबा
थांबा.
बसा, तुम्ही कशाला मध्ये मध्ये करू राहिले, त्यांना पाहू द्या ना. हां बघा तुम्हाला पसंत आहे का ही?
ही ना थोडी अशी कंबरात कानी दिसते हो.
हां अहो ती पोज आहे या बा अशी, या बा अशी पोज आहे ती.
हो, मला पाहता ते पोराला. हो मॅडम, मा दाखवा.
अहो तुम्ही शांत बसाव थोडे.
पोर म्हणते रे कामरात ते होईल, मला पाहता एकदा.
अहो गप बसाव तुम्ही. हां थांबा 2 मिनटं. हां ही बघ बरं,
हा ही बरी आहे बा थोडी, पण नाका तोंडात आहे ना थोडं तोंड असं का बरं वाकडं दिसतं?
हा हा अहो आता तुम्ही बा असे छोटे छोटे, हा हो तुम्ही शांत बसा.
अहो अहो मला पाव द्या हो.
लगीन तुम्हाला करायचं का त्यांना करायचं? मुलगी तुम्हाला बघायची ना, मग हे बाबांचं काय चाललं मधी मधी? हा
अहो मॅडम तसं नाही झालं ते.
मग
लग्न मा नाही करायचं, माझ्या बापाचं करायचं.
मग
मावाला.
कोणाचं? यांचं?
हा
हा.
हा का?
हा मावाला करायचं.
म्हणजे तुमच्यासाठी पोर पाहायला आले का?
हा
अहो मला वाटलं तुम्हाला करायचंय काय, म्हणून मी तुम्हाला दाखवू राहिले.
अहो नाही ना,
हा म्हणजे हे कोण आहे तुमचे?
आमचे वडील नाही
हे वडील आहे का?
मी बाप आहे त्याचा.
हा का?
हा हा.
आणि मी त्यांचा पोरे आहे.
हा ते मला समजलं ना आता, पण आता तुम्ही लग्नाच्या वयात आहे ना, मग यांचं काय चाललं लग्न करायचं?
काय झालं तुम्हाला एक सांगतो ऐका मॅडम.
हा
काय झालं, माई बायको वारली आणि मा बायको वार तर मा पोर होतं जवळ जवळ असल्यामुळे काय झालं, बा बायकोनं सांगितलं.
हा हा. तुम्ही थोडे सारखा सारखा एकदम चिटकू नका इकडं.
बर नाही
हा सारखं मागं. अहो तिकडं सारखा, हो थोडे तिकडं सारखा इकडं.
म्हणजे काय झालं काय? अहो सांगू राहिले तुम्हाला.
हा सांगा.
अहो काय झालं, बायको मरायच्या टायमाला आहे ना, मा मुलगा तिच्या जवळ होता.
हा बर.
तर मा बायकोनं त्याला काय सांगितलं का भाऊ एक कर म्हण, आधी तो आपाचं लग्न कर म्हण, मग तो लग्न कर म्हण.
हा हा
माझा शब्द देईल बा बायकोना आणि मा पोरानं एकूण राहिला.
हा हा का?
मग मा पोर काय म्हणे, दादा चाला अगोदर तुमचं करून मग मा नंतर करू.
असं आहे.
म्हणजे तुमच्या आईची इच्छा होती बा
हा
हो हो.
पहिले बापाचं लग्न करायचं नंतर तुमचं करायचं.
हा
अहो पण इच्छा जरी असली ना, पण आता हे थकेल गिराईक आहे, आता यांच्या वयाची पोर शोधणं म्हणजे कठीण आहे हो.
अहो मॅडम ऐका, जर मा बायकोचा शब्द जर मोडला ना तिला वर शांतता नाही मिळणार.
हा
हा तिचा शब्द आम्हाला टाळता येणार नाही का रे पिण्या?
नाही ना, शब्द देले
हा? दडबा पोरात सुद्धा वरणार नाही मग.
बर का हो मॅडम.
हा
माझ्या आईला मी असं सांगेले, माझ्या बापाचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही,
हा हा हा
असा शब्द दिले आईला.
हा तुम्ही शब्द दिले ते मला मान्य आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आता हे एवढं वय झालं यांचं 70 75 80 येथ.
नाही एवढं नाही वय मॅडम.
शांत बसाव थोडे, किती बोला त्यावर तुम्ही या वयात सुद्धा. हा तुमचं तरुण पोरग आहे, त्याच्या तोंडातून एक शब्द निघाला, तुमचं काय एवढं उठलंय?
अहो
शांत बसा थोडे.
त्यांचं कायमच उठ्याचं डोकं, ते घरादारात असंच कर.
हा बरं मी काय म्हणते, तुमचा शब्द दिले ना तुमच्या आईनी म्हणा का तुमचं ते काय असेल तुमचा घरगुती मॅटर आहे.
हा
माझ्याकडं तुमच्या वयाच्या मुली आहे, या अशा थकेल गिरायकांना पोर नाही माकडं आता सध्या तरी.
नाही का?
हा पण तुमचं बोला मग काय आहे ते.
अहो
अहो तुम्ही म्हणले मला आहे ना ते दाखवले तुम्ही आता 20-25 वाले दाखवा ना.
ओ 20 25 18 19 वाल्या तुम्हाला दाखवू.
हे बघा तुम्हाला मॅडम तुम्हाला सांगतो, तुम्हाला काय फी घ्यायची ती फी घ्या, पण मला दाखवाच.
हा हा म्हणजे 20 22 वाल्या तुम्हाला शोभत का या वयामध्ये?
हो हो हा लाख सोडून 2 लाख देतो तुम्हाला.
पहा काय बोल राहिले तुमचे वडील.
का रे पिण्या सांग ना मॅडमला.
मॅडम मा बापाचं आहे ना मनच दुखू नका, भरपूर पैसा देऊ आम्ही तुम्हाला, पण 20-25 वयाचे असेल तर देऊन टाका मा बापाला पोर.
हा हां. अहो काय बोलू राहिले राव तुम्ही? हा 20-25 वयाची पोर हे करायला तयार होतील हो, पण पोरीने यांना पसंत केलं पाहिजे ना.
जाऊ द्या ना, दोन पैसे मॅडम वाढून घ्या, पुरीला तयार करा आणि त्याच्या गळ्यात एकदाची घालून द्या म्हाताऱ्याच्या.
हा हा ते तोंड नाही जोडणार का चपलानी महापोरी? हा
अहो मा झालं तरच मा पोराचं होईल लवकर.
अहो तुम्ही हात नका लावू थोडे तिकडे सारखा हो.
Sorry sorry.
असे बसा बरं तुम्ही तिकडे, एवढे चिटका ते कशाला सारखं माग.
दादा असे चिटकून नका न बसू.
मुली म्हणजे तुम्हाला काय बाजारचा भाजीपाला वाटला काय? हा पैसे द्यायचे आणि घ्यायचा. हा इडं आज पोरी करता पोरी भेटू राहिल्या का? चांगल्या चांगल्या 2-2 लाख रुपये महिन्याला कमावणाऱ्या पोराला पोरगी नाही भेटू राहिली आणि तुम्ही तुमच्या या बापासाठी पोर पाहायला इथं आले, तुम्हाला काय वाटतं का?
अहो मॅडम या म्हाताऱ्यांना पार डोकं पिकावलं, काय सांगू आता.
अहो डोकं पिकावलं म्हणजे ते ते चळले आता या वयामध्ये, पण तुम्ही तर आहे ना भानावर. हा आता दिवस काय मला सांगा, तुमचं वय, तुमचं लग्नाचे दिवस आहे आता, बरोबर आहे ना?
नाही आहे ना, आहे आहे ना.
यांचे दिवस आहे का? हे थकेल गिराईक का आता यांची मसना जायची वेळ आली. हा
अहो मॅडम तुम्ही असं म्हणत्या, मी माझ्या आईला मी बोललो होतो माझ्या वडिलांचं काय कराय ऐवजी तर माझंच करील म्हणलं, पण माझी आई काय म्हण, तो बापाला तुही बायको सुई तर सांभाळ येते का नाही.
हा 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 हा
आणि मग मग मी विचार केला बा, ती बोलली ते खरं आहे ना.
म्हणजे तुमच्या आईला यांची लईच काळजी होती बा.
हा
हा तुमचं
हा
माले काळजी, माले काळजी हो.
प्रेम होतं खूप. हा हा ना हा ना,
तसा खोडीचा होता ना मॅडम हा, मग याच्या का खोडी साध्या नव्हत्या ना.
म्हणजे तिने जाताना सुद्धा यांचं भलंच करून गेली बा ती.
हा मग आता
हा पण आता एक सांगू का, यांच्या वयाची मुलगी नाही आहे बरं का, 20, 22, 25 वर्षाची.
नाही
बरं दादा मॅडम, तुमच्याकडे 20 22 कोणतीच नाही ना आता?
हा बरं थांबा थांबा, एक आहे 85 वर्षाची मा.
हो ते एवढं एवढं टाका, हो एवढं टाका.
हा हा
एवढं 85 काय करायची म्हणजे लग्न लावणं घरी आणून मेली म्हणजे मग परत तुमच्याकडे येऊ डबल परत लग्न कर
आणि मग तुम्ही काय तरुण आहे काय?
हो मारणार नाही, निदान तुम्हाला भाकरी तर घालील ना.
पोरी पाहायला. काय नाही काय नाही, एवढं नको.
हा 5 एक वर्ष जगली म्हणजे बस ना.
नाही नाही नका नका.
हा तुमच्या बायकोच्या आत्म्याला शांतता मिळेल ना.
अहो कमीत कमी 30, अहो 37 38 वर्षाची पाक.
हा हा 37 38
हा
काय काय कावळा गोरा आहे दादा तू बी.
वर्षाची.
अरे पिण्या आता काय करतो बा आता?
हो तुम्ही इकडे टाइमपास करायला आले का?
हा
लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला, पर एक फिरायला एक होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या.
मी काय म्हणते भाऊ, या बा तुमच्या आईने जरी तुम्हाला वचन दिलं असेल, हा पण आई गेली आता वरती, ती काय आता पाहिलं नाही येणार, बरोबर आहे ना?
हा दिलं. हा मग नाही
त्याच्यामुळे आहे ना आता तुम्ही तुमचं लग्न करून घ्या, हे यांचा विषय सोडून द्या, कारण नाही ना आता तरणा ताट्यांनाच मुली नाही भेटती, तेव्हा यांचा विषयच राहिला नाही आता, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे तुमचं मॅडम.
हा मग आता आहे ना तुम्ही तुमच्यासाठी पोरगी पहा, यांचा विषय कानामागं टाकून द्या.
अहो मॅडम तुम्ही बाबा पोराला काय कान भरून राहिले तुम्ही?
हो कसले कान भर राहिले?
हा मा बायकोला वरती ना मोक्ष मिळणार नाही बरं.
हा का? मग तुम्ही ना आता तुम्ही जेव्हा जाशाल ना तिला भेटाय तेव्हा तिला सांगून द्या मी पोर पाहायला गेलो होतो, पण आहे ना, मा वयाची काही भेटली नाही म्हणून मी तोकडेच आलो परत.
हा हा पण आता तिथे गेल्यावर गाठ नाही होणार मॅडम.
हां, नाही नाही, वर वर होती ना गाठ?
नाही होती हो, गाठीच नाही होती.
नाही होती का?
नाही होती हो.
बरं पाहू आपण तवर काहीतरी करू, पण मग ते तुम्ही जा, तुम्ही नकाच पाहू आता.
अहो असेल तर बुवा पहा ना एखादी अजून असेल.
कोण नाही हो.
अहो मला नाही राहणार तसं.
ओ मॅडम
ओ नमस्कार ताई.
नमस्कार, बोला.
आता
काय नाही, आलो होतो. माझं लग्न जमत नाही ना, तर तुम्ही लग्न जमवायचे कामं करतात असं समजलं मला.
हां बरं, कुठे मुलगा आणलाय का सोबत?
हा ना, सोबत नाही, मीच मुलगा आहे.
आ दाखवा मुलाला. काय तुम्ही मुलगा?
हा, अहो 10 वर्षे झाले, 10 वर्षे झाले जवळजवळ.
हां
50-60 पुरींना त्यांच्या बापांना खूप वशिला लावला, भेटलो.
हां
माझी प्रॉपर्टी किती, सगळा माझा बायोडाटा त्यांना सांगतो मी रोज, पण काय जमाना.
हां, बरं बरं, मी काय म्हणते, थोडं शांतता धरा.
हा.
ती खुर्ची घ्या बरं.
बरं बरं.
हां बसा तर तुम्ही इकडं. कुठून आले तुम्ही?
मी नागपूरवरून आलो.
नागपूरवरून?
हो.
लय लांबून आले मग.
मग माझे मित्र आहे, ते म्हणे शांताबाई नावाची लेडीज आहे म्हणे, आणि ते लग्न जुळवायचे कामं करतात म्हणे, म्हणून तुमच्याकडे आलो.
पत्ता कोणी दिला माझा? हां हां हां, हो हो, हां, तसं माझ्या संस्थेचं नाव भरपूर मोठं आहे.
हो,
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात गाजलेले आहे.
त्याच्यामुळेच मी आलो.
पण ते तुम्ही काय म्हणतो, ते तुमच्यासाठी पोर पाहिजे म्हणता?
हो, माझ्यासाठीच ना.
बरं, तुमचं वय सांगा.
मॅडम, माझं वय आहे ना 75 रनिंग चालू आहे.
हां हां, 75?
हा, आणि रेल्वेत मी सर्व्हिस केली 55 वर्ष जवळजवळ, आणि आता रिटायर होऊन 10 वर्ष झालेत.
हां, म्हणजे आता रिटायर झाले, मग पोरगी पाहायला आले.
हो हो.
आज का नुसते थकेलच गिरायक येऊ राहिले काय? आता याला 75 वर्षामध्ये काय गरज आहे बरं, रिटायर झालाय. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुमचा नंबर सांगा तुम्हाला.
हा का, घ्या. 92 71 85.
92 71 85 1 2 8 अंकी नंबर आहे तुमचा.
हा जो आहे तो सांगितला ना
बरं बरं, ठीक आहे, काय काय प्रॉब्लेम नाही. मी ना याच्यावर करते फोन. या मग तुम्ही.
मॅडम.
हां
हे बघा, माझ्या मनातलं बोलू का?
हां, बोला ना.
अहो मी रिटायर झालो ना त्या दिवसापासून माझे खूप हाल सुरू झालेले.
हां
सून मुले ना जीव लावती नाही, काही नाही.
हां का? हां, किती सून आहे?
2 सुना आहे, 2 मुले.
आहे ना?
हा, पण माझे ना संध्याकाळची पंचायत होऊन जाते खाण्यापिण्याची,
बरं बरं. हां हा का?
तर थोडं लक्ष द्या.
मग सून मूल सांभाळती नाही का?
नाही ना, म्हणून तर ही वेळ आली मला.
हां, म्हणून तुम्हाला भाकरीसाठी बायको पाहिजे बा.
हो हो हो.
हां, पण जरा लवकर आले असते तर बरं झालं असतं.
हा, नाही नाही, बघा तुम्ही प्रयत्न करा.
किमान 10 एक वर्ष आधी तरी यायचं होतं तुम्ही.
नाही आता प्रयत्न करा तुम्ही.
बरं चला ठीक आहे.
तुमची काय फी असेल ना तर फी वाढवा द्यायला मी तयार आहे.
बरं बरं, मी विचार करते.
हा, मला एक अपेक्षा आहे तुमच्याकडून, 8 दिवसाच्या आत मला कळवा.
8 दिवसाच्या आत?
हो हो,
बरं बरं, हां या आता तुम्ही.
येऊ मग मी?
या, आम्ही त्याच कामाला येईल.
ठीक आहे.
या हा.
हा का, नाही चांगली गोष्ट आहे.
या या.
बरं,
शुभेच्छा तुम्हाला सुद्धा.
हो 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 या.
येऊ मग.
हां या या.
या या.
का हो मॅडम?
हा.
तो नागपूरचा माणूस आला, त्याला तुम्ही म्हणा 8 दिवसात दाखवते.
हा. हा.
हा.
हा.
आणि मात काय कमी मला का बरं नाही म्हणता तुम्ही?
काय?
हा, काय कमी काय मामध्ये?
तुमच्यात ना?
हा.
का हो? तुमच्यात काय जास्त आहे मग? हा हा.
काय जास्त तुला पाहिजे का? हा.
या वयामध्येच आले तुम्ही पोर पाहायला. अहो त्याला मुलगी बघणार नाहीये मी, त्याला दिलं काढून आता.
मग तुम्ही आता माझ्यासमोर बोले 75 वय आहे त्याचं.
हा हा.
आणि मग त्याचा नंबर घेतला तुम्ही.
मग त्यांना देणार असते तर आता लगेच सांगितलं नसतं का मी?
हा.
हा, दिले कटून मी ते. हे थकेल गिराईक मी उभे नाही करीत मा एडा ऑफिसमध्ये.
म्हणजे
हा, तुम्ही सुद्धा जा, मी तुमच्या मुलाशी चर्चा करते, जा तुम्ही.
नाही नाही नाही, महापौराचं बाल लग्न करायचं नाही.
हो, तुमच्या वडिलांना काढून द्या.
तुम्ही बळच नका वशील लावू, तुमचे धंदे झाले, नका नका वशील नका लावू.
हा. हो तुम्ही एक मिनिट, तुम्ही दोघे निघा बरं, निघा,
हा.
ओ ओ मॅडम, ए दादा,
उठा. हा.
मा झाल्याशिवाय नाही, तुला माहिती ना.
दादा थोडं शांतता बसा ना. त्या काय सांगा त्या त्या काय नाही ते तर ऐकून घ्या. हे वायबरच हो, यांच्या मापाची नाही का?
अहो काय बोलत राव, इकडं चांगल्यांना बायका भेटून नाही राहिल्या.
पिढ्या नीट बोल झाला वाय बरे म्हणजे बापाला म्हणतो काय?
हा,
ओ मॅडम,
पार ना पिकले ना गळाय झाले तुम्ही. आता काय करायचं तुम्हाला या वयात? हा बरं मला सांगा, तुम्हाला आता लग्न करून साध्य काय करायचं नेमकं ते सांग.
अहो गळायला काहीच नाही करायचं बाई, फक्त म्हातारपणाला आधार, आंघोळ घालील, पाठ घशील, कुठे हातपाय चोळील, कुठे डोकं दाबेल, वेळेवर जेवायला देईल, संडास बाथरूमला जाईल, या वया करता याच्या करता करायची मला, बाकी दुसरं काय नाही.
हा हा हा. म्हणजे या. हा
मॅडम, ओ मॅडम, जाऊ द्या त्यांचंही जाऊ द्या आणि माझंही जाऊ द्या. माझा एकच शब्द ऐका, नसेल त्यांच्या मापाची तर मला पाहावा.
हा. अहो तुम्हाला आम्ही कधी द्यायला तयार आहे ना, त्याच्यासाठीच आम्ही फोटो
आहे ना,
पर्याय मी वाहू देणार नाही तो लग्न.
दाखवू.
हा, नाही तर तो मम्मीला तार करेल मी खालून.
ती कवा वरून खाली येणारी.
हा.
या बा, तुम्हाला काय सांगते मी आजोबा, तुमची पाठ.
हा. आजोबा नका म्हणू ना मला,
हा मग काय म्हणू?
माझं नाव बाबराव आहे, बाबराव.
हा का?
हा बाबराव म्हणा.
बरं मी काय म्हणते बाबूराव, तुमची पाठ घासायसाठी, तुमच्या हातापायाची मालिश करायसाठी, हा तुम्हाला गोळ्या द्यायसाठी यांची बायको येईल की सून येईल ना तुमची?
हा बोला. हा. हा. अहो मॅडम कोण
हा आणि हे आहेच आहे ना, मुलगा देईल ना तुमची पाठ घासून हातपाय दाबून.
नाही हो का आता काय सांगावा, पोर एक पट जागरा गोंधळाला जातं आणि ती सून बाई काची करते मावाला काम धंदा सांगा.
हा हा.
मॅडम तुमचंही बरोबर आहे.
हा
मी माझ्या बायकोला कधीच मानणार नाही की यांची पातगस.
हा ना?
हा पा
हो हो, तसं लई बेकार मनुष्य.
नाही नाही, आणि लावूच नको पाठ घासाय, मी तुला चांगली पोर पाहून देते बरं का.
हा हा,
हे मला थोडंसं तुमचे वडील थोडे चावट वाटता.
चावत नाही, चांगलं बिघडेल गिरायकी.
हा आहे ना? बरं मी
हाय हाय.
पिढ्या काय सांगते?
काय म्हणते, मग तुम्ही येताना यांना सोबत काल आणलं?
अहो त्या म्हातारीला शब्द द्यायला होता म्हणून आणलं.
हा हा
आणि याचा लई ना 4-5 दिवसा फोन तो पत्ता कळाला तुमचा.
हा
अहो भाऊ जाग्यावर थांबा ना, नुसता उठला काय आवरणार चालणार आवरणार चालणार.
हा. बरं मी काय म्हणते, तुम्ही दुसऱ्या विवाह संस्थेत जा, तुमच्या मापाची भेटू शकते, पण माझ्याकडं काही नाही आहे.
हा. का मॅडम मग आता कुठं पाहू आम्ही सांगा ना.
हा या बा, मी तुम्हाला एक पत्ता देते.
द्या ना.
हा तुम्ही ना साताऱ्याला जा इडून.
साताऱ्याला?
हा जाल ना?
हा. जाऊ ना मग.
लांब आहे थोडं.
असं जाऊ लांब.
हा, तुमची लई तयारी फुल.
हो. मग बायकोसाठी कुठे जाईल ना माणूस.
हा ना, बरं बरं.
हा.
दादावलंच तेवढं मॅडम.
साताऱ्याला जा.
साताऱ्याला?
हो, आणि तिथं आहे ना गंगाराम वाघमारे म्हणून आमच्याच संस्थेचे दुसरं पार्ट आहे तिथं.
हा. हा का?
हा, तर ते कदाचित तुमची सोय करतील.
मग त्यांच्या असतील का?
हो हो हो, तुमच्या मापाच्या भेटली तर भेटली.
म्हणजे आमच्या सोयीच्या तुमच्याकडे नाही बा.
हा, नाही मी ठेवतच नाही.
तुम्ही चांगलाच माल ठेवता बा.
मी थकेल गिरायक इकडं मा संस्थेत ठेवीतच नाही मी.
नाही का? तुम्ही फक्त मोंड्याचा माल ठेवता बा.
नाही नाही नाही. हा
आला का चालला, आला का चालला.
हो हो.
मॅडम मला भेटेल ना तुमचं?
हा, अहो तुम्हाला 101 पोरी हो, मी तुम्हाला दाखवते ना. आता हे आपण दाखवले, याच्यातली तुम्हाला नक्की पसंत पडेल बरं का.
हा
हा, तुमचं लगेच जुळूनच देते मी. हा,
चालेल. या म्हाताऱ्याच्या नादी लागायपेक्षा मग माच पाहतो.
बरं मला सांगा, या बा ही आता कशी वाटली तुम्हाला सांग?
हो छान आहे ना.
छान आहे ना? हा, मग हिचं तुमच्यासाठी फायनल.
मला दाखवा ना, मला दाखवा ना.
अहो तुम्ही तरी तुम्ही कशाला पाहू राहिले?
दादा काला काय करतो, थांब ना.
या बा, हा कशी?
द्या ना मला, द्या ना, एवढी द्या ना, एवढी द्या ना.
हा, वय कमी तिचं खूप.
असू द्या ना हो, पैसे जास्त घ्या ना, पैसे जास्त घ्या.
एक मिनिट ऐका भाऊ, मी काय म्हणते, ही आहे ना 23 वर्षाची आहे.
हो छान आहे, हो छान आहे.
हा, छान आहे ना? मग हिचं फायनल करायचं.
अहो बास ते वैल त्याचं कुठं पाहिलं करत्या?
हा चालेल. हा करू मॅडम, मी तुम्हाला फोन करीन.
हा, फोनवर मग करू. आता हिचा फोटो सिलेक्ट करू का?
हो चालेल चालेल, मी तुम्हाला संध्याकाळी लगेच फोन करतो.
हा, बरं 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 चालेल.
अहो मी काय तो ऐका ना, एवढं लांब साताऱ्याला जावंच तर
या बा
बरं ॲडव्हान्स द्या मला.
काय रे पिके
ॲडव्हान्स देतो मॅडम.
तुम्हाला माझी फी माहिती आहे ना?
फी नाही सांगेल बा मित्रांना.
नाही का? या बा, 5 लाख घेते मी.
5 लाख.
हो, जमवायचे
काचे अजून कुठे जमलं आपलं?
याचं भाऊचं.
त्याचं नाही जमेल अजून.
हा, मग या का ही मुलगी पसंत आहे ना?
अहो जेव्हा बापाचा जमेल तेव्हा तो जमेल ना.
अहो
तुमचं जमल ना तिकडे गेल्यावर.
नाही वा, कसं काय आज चालता चालता का?
तुमचं 6 वर्ष नाही जमलं तर पोर तसंच ठेवतो का?
मग मी काय तुला काय लग्न करू देईल का मी? हा तो आयला राग येणार नाही का? हा हा मग
ती आई गेली वर आता. आई मांगा तू जर गेला पुचकून तर मी राहतो तसा.
बरं मी काय म्हणते, ॲडव्हान्स देताय का 2 लाख तुम्ही?
नाही हो रे, बांधून नको रे कोणाला.
बर
तुमच्या वडिलांनी गॉगल कुठून घेतला? हां
गॉगल कोणच्या जत्रात घेतला काय ना भाऊ?
हा ना,
जत्रात नाही घातला. येते आता रस्त्यावर होते, बाबळी खाली नव्हता का?
हा मग तिडच ना.
हा
चांगला आहे चांगला आहे. हाच गॉगल लावून जा साताऱ्याला.
साताऱ्याला.
हा हा, बरं उठा तुम्ही, उठा.
अहो आता मी काय हा बरं मी काय म्हणतो मॅडम, मग आता आम्ही काय घरी जाते नाही, आता आम्ही डायरेक्ट साताऱ्याला जातो.
हा हा, बरं बरं.
मग तेवढं तुम्ही गंगारामला काय ना फोन करून सांगा का पार्टी येऊ राहिली म्हणून.
हा हा हा, बरं बरं.
हा हा चालू का?
हा, मी बरोबर सांगते फोन करून, तुम्ही पहिले उठा आता.
तर काय माहिती का मॅडम, लांबईलाही जायला पण आता म्हणते ना त्याचं केल्याशिवाय पर्याय नाही.
हा हा
बरोबर मॅडम?
हा,
तुमचं वय किती आहे?
माझा आहे 38 40 37.
हा का?
हा का?
मग तुमचं लग्न झालंय का?
मग तुम्हाला दिसत नाही का मला लग्न होईल?
हा नाही नाही झालं नसेल तर म्हटलं मग केला असतं आपण दोघांना.
काय?
हा.
काय म्हणते?
हा?
काय म्हणले? हो, काय म्हणले?
हा? अहो एवढं लांब
केलं असतं का?
हो मॅडम, जाऊ द्या जाऊ द्या.
हो, काय बोलू राहिले तुमचे वडील?
अहो चालेल तर 10 वर्षात फरक पडतोय ना.
मी कोण आहे माहिती आहे ना?
कोण?
विवाह संस्थेची आहे ना साहेब आहे मी, सगळ्यात वरिष्ठ माझीच संस्था आहे ती.
हा. हा हा.
मग?
आणि मला तुम्ही लग्नाचं विचारताय? हा, माझा नवरा एवढा सुंदर देखना, मला दोन पोरं आहे.
नाही नाही काय होतंय? हा.
हा, आणि तुम्ही मला लग्नाची मागणी घालती, लाज वाटली का तुम्हाला?
ए
हा
अहो टपक्यान होऊन गेला असतं आपलं असं.
या बाय, थोबाड इकडचं तिकडं करून दिला. या बाय, यांना घेऊन परत इथं यायचं. पहिले निघ,
नाही नाही
ए
चप्पल कुठं?
आता
पिला चल, ती बाईले वाढ आहे, चल.
पहिले निघ,
चल
वाढवा माझी
निघा तुम्ही, पहिले निघा तुम्ही, निघा
ये बाबा.
चालतो बाई.
पहिले. हरामखोर आला तर आला या वयामध्ये, याला बायको पाहिजे आणि वरून मला विचारू राहिलाय तुमचं वय किती, आणि आपलं घेतलं असं टपक्यान उरकून. लाज वाटती का याच्या पार मसनात गावऱ्या गेल्या? काय लोक येत्या बाई, संस्था बंद करावं का काय असं झालं मला तर. हं? फार डोकं खाल्लं माझं एक तासापासून. आता आहे ना असं झालंय, डोकं इतकं दुखू राहिलं असं वाटतं झोपूनच घ्यावं. आता झोपूनच घेते बाई.